एक अतिशय धक्कादायक घटना समोर आली आहे. एका गावात सकाळी नेहमीप्रमाणे चौकात बसलेल्या गावकऱ्यांना गावालगतच्या विहिरीतून रडल्यासारखा विचित्र आवाज आला. सर्व धावत विहिरीकडे गेले आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. हे प्रकरण फारुखाबादमधील मोहम्मदाबाद भागातील मॉडेल शंकरपूर गावशी संबंधित आहे. येथे काही गावकऱ्यांना विहिरीतून लहान बाळाचा रडण्याचा आवाज आला. प्रथम वाटलं की कदाचित काही गैरसमज झाला असेल, पण विहिरीत डोकावल्यावर त्यांना आश्चर्य वाटलं. आत नवजात पडलेलं बाळ होतं. विहीर दहा फूट खोल होती. आत जास्त पाणी नव्हतं, त्यामुळे बाळ बुडालं नाही. मात्र एवढ्या उंचीवरून फेकल्यामुळे बाळाला दुखापत झाली होती. गावकऱ्यांनी बाळाला पाहताच सर्वजण तिथं जमा झाले. एका व्यक्तीने लगेच दोरीच्या सहाय्याने खाली उतरण्याचा निर्णय घेतला. गळ्यात टॉवेल गुंडाळून तो खाली उतरला. बाळाला त्याच टॉवेलमध्ये बांधून तो माणूस बाहेर आला. बाहेर लोकांनी बाळाला चांगलं पुसलं आणि नंतर लोहिया येथील जिल्हा रुग्णालयात दाखल केलं. मुलगी झाल्याने आईनेच तिला विहिरीत टाकलं असावं असं सांगितलं जात आहे. तर त्या कलियुग मातेला काय म्हणावं जिनं लिंग पाहूनच आपल्या बाळाला विहिरीत टाकलं. सध्या या प्रकरणाची चौकशी सुरू आहे.